यशवंतराव मुख्यमंत्री होते, एस एम जोशी हे विरोधी पक्ष नेते होते आणि एस एम जोशींनी काहीतरी एक प्रश्न विचारला आणि त्याचं उत्तर एका तरुण काँग्रेसच्या मंत्र्याला देण्याची जबाबदारी होती. त्यांनी उत्तर उत्तम रीतीने दिलं, पण एस एमला कदाचित ते पटलं नाही. एस एमने पुन्हा प्रश्न विचारला, पुन्हा त्या नव्या तरुण मंत्र्यांनी त्याचं उत्तर दिलं, पुन्हा एस एमने तिसऱ्यांदा प्रश्न विचारला. तर त्यावेळेला त्या तरुण मंत्र्यांनी सांगितलं, तुम्ही उत्तर दोनदा दिलेलं आहे, तुमच्या डोक्यात शिरत नाही, त्याला मी काय करू? फटकन यशवंतराव चव्हाण उभे राहिले, सभागृहाची आणि एस एमची त्यांनी माफी मागितली आणि सांगितलं की माझ्या तरुण सहकाऱ्यांनी या पद्धतीचे शब्द वापरायला नको होते, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, लोकप्रतिनिधीचा सन्मान ही आम्हा लोकांची जबाबदारी आहे.